सुटला. उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या यात्रेच्या मैदानातील गाडी क्रमांक चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये एक जण पुढे बाद झाला. आणि इकडे आता सहा जणांच्या लढत चालू आहे. त्याच्यातले तिघे पुढे निसटले आणि तिघांच्या काटा किरसी लढत अतिशय सुंदर आणि काटा किरसी लढत झाली.
सुंदर.
उद्या परदेशी चला शेवटचा सत्तेचाळीस मैदानात उद्या सत्तेचाळीस वाले गाड्या मैदानात उद्या सत्तेचाळीस वाले
गट क्रमांक चाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल.
चाळीस.
चाळीसचा निकाल. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी पवन बबन सपकाळ गिरमी वाशिम यांचा घरचा साथ सूर्य आणि लक्षा या गाडीचा एक नंबराला विजय. गाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. चला सत्तेचाळीस गाड्या खाली जाऊ द्या आणि ज्या एकोणचाळीस मधल्या पळून आल्या होत्या, सुटून आल्या होत्या, त्या सुद्धा खाली जाऊ द्या.